नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या श्रावण महिना चालू आहे, त्याच्यामुळे उपवास पण खूप असतात. रोज रोज ती खिचडी किंवा काय असं नको वाटतं, खूप ॲसिडिटी होते. त्याच्यामुळे आज भगरीचे धिरडे बनवलेले आहेत. एकदम इन्स्टंट अशी ही रेसिपी आहे, नक्कीच आवडणार आहे. आवडल्यास सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. इथे एक वाटी भगर घेतलेली आहे आणि चार चमचे साबुदाणा घ्यायचा आहे. पहा, एका वाटीला मी इथे चार चमचे साबुदाणा घेतलेला आहे. सुरुवातीला ही भगर भाजून घ्यायची आहे, जास्त गुलाबी करायची नाही, फक्त थोडीशी पिवळसर असते, थोडासा पांढरा कलर येईपर्यंतच ती भाजून घ्यायची आहे. आता इथे भगर भाजलेली आहे, ती आता काढून घ्यायची आहे. आता त्यानंतर साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. थोडासा असा टम्म फुगायला लागला की गॅस बंद करायचा आहे. असा थोडासा चटचट आवाज येतो त्याचा. साबुदाणा इथे भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि साबुदाणा काढून घ्यायचा आहे. आता ही भगर आणि साबुदाणामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे कचरा वगैरे सगळा निघून जातो. आता इथे मी दोन ग्लास पाणी घातलेलं आहे, कारण मग पटकन अशी स्वच्छ होते ही भगर. आणि आता वरती हे जे पाणी आलेलं आहे ते ओतून घ्यायचं आहे. आता मिक्सरमध्ये तीन मिरच्या मी इथे घेणार आहे, थोड्याशा तोडून घेते म्हणजे पटकन बारीक होतात. आणि धुतलेला साबुदाणा आणि भगर यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. सुरुवातीला मिक्सरमध्ये आता हे फिरवून झालेलं आहे. आता ज्या वाटीने मी भगर घेतलेली होती त्याच वाटीने दही घ्यायचं आहे, किंवा तुमच्याकडे एक वाटी ताक असेल तरी पण चालू शकतं. माझ्याकडे अर्धी वाटी दही होतं, मी त्यामध्ये थोडंसं पाणी घालून एक वाटी बनवलेलं आहे. तर आता हे घालून फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, याप्रमाणे करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित असं पळीने एक जीव करून घ्यायचं आहे. हे पहा, याप्रमाणे. आता हे थोडंसं घट्ट आहे, कारण जर तुम्हाला कुरकुरीत डोसे बनवायचे असतील तर थोडंसं अजून यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मी इथे अजून अर्धा वाटी हे पाणी घातलेलं आहे. मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे.
हे बॅटर जेवढं तुम्ही पातळ करताल तेवढे धिरडे हे कुरकुरीत होतात आणि थोडंसं जर घट्ट ठेवलं तर थोडे सॉफ्ट होतील. हे पहा, याप्रमाणे तरी मी आता सुरुवातीला करून घेतलेलं आहे. एक धिरडं करून बघणार आहे. जर सॉफ्ट झालं तर त्यामध्ये अजून अजून थोडंसं पाणी घालणार आहे. आता यामध्ये मी मीठ घालणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा साखर घालायची आहे. साखरेने छान चव येते आणि डोशांचा धिरड्यांचा कलरही असा ब्राऊन होतो, मस्त वाटतं. करून पहा नक्की एकदा. आता यामधली जी साखर मीठ आहे ते व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतरच डोसे बनवायचे आहेत. दहा मिनिट किंवा पंधरा मिनिट ठेवून द्या आणि मग नंतर डोसे बनवले तरी पण चालतं. आता इथे पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे. व्यवस्थित असं हे परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे जे मिश्रण आहे ते एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता डोशाचा तवा घ्यायचा आहे किंवा एखादं पॅन घ्यायचं आहे. त्यामध्ये मी थोडंसं तूप घातलेलं आहे, कारण माझ्याकडे शेंगदाणा तेल नाही आहे, त्यामुळे मी इथे तुपाचाच वापर करणार आहे. तूप टाकल्यानंतर हे सर्व बाजूने असं हलवून घ्यायचं आहे. सगळी बाजू अशी तेलकट झाली पाहिजे. हे पॅन एकदम गरम करून घ्यायचं आहे आणि मग गॅस आता बारीक करायचा आहे. त्यानंतर आता हे वाटीच्या साहाय्याने आपल्याला साईडने सोडून असं मध्ये यायचं आहे. आता ज्यावेळेस साईडची कड ही थोडीशी गुलाबीसर होते त्यावेळेस कडेची बाजू ही सर्व मोकळी करून घ्यायची आहे. गॅस थोडासा आता फुल केला तरी पण चालू शकतं. आता यावर थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे, कारण आता दोन चार हे मला मऊ करून घ्यायचे आहे सासूबाईंसाठी आणि मी थोडेसे माझ्यासाठी कडक बनवणार आहे. इथे आता हे धिरडं झालेलं आहे, हे काढून घ्यायचं आहे. हे पहा, एकदम छान असा रंग आलेला आहे आणि मऊही झालेला आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे. जर मऊ करायचे असेल तर झाकण ठेवा आणि मग उलटपालट करून घ्या.
आधी कडेची बाजू ही मोकळी करून घ्यायची असते आणि मग नंतर उलटणं जे आहे ते मध्ये घालायचं आहे. इथे हे धिरडे तयार झालेले आहेत. आता हे जे धिरडे आहेत हे मऊ असे मी करून घेतलेले आहेत सासूबाईंसाठी आणि मी माझ्यासाठी कडक कुरकुरीत असे करणार आहे. तर हे तुम्ही दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा खोबऱ्याची चटणी. आता मी इथे लिंबासोबत हे देणार आहे त्यांना. खूप छान अशी ही टेस्ट होते. कुरकुरीत जर धिरडे बनवायचे असेल तर थोडंसं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. हे पहा, असं पाण्यासारखं हे बॅटर तयार झालं पाहिजे तरच मग कुरकुरीत होतात. आता इथे काय करायचे, दोन दोन पळ्याचं हे मिश्रण या वाटीमध्ये घालायचं आहे, कारण मग दोन दोन पळ्याचंच हे धिरडं व्यवस्थित होतं. तूप टाकायचं आहे, थोडंच तूप लागतं, जास्त नाही लागत. पसरवून द्यायचं आहे आणि छान असं हे तापलं कडक की यामध्ये हे पहा या प्रकारे असं साईडनी सोडायचं आहे. आता हे उलटवून घ्यायचं आहे. यावर आता झाकण न ठेवताच हे करून घ्यायचे आहे, तरच मग ते क्रिस्पी होतात. गॅस इथे आता थोडासा फुल करून घ्यायचा आहे. आता कडक होईपर्यंत हे थोडंसं फिरवायचं आहे. इथे आता हे झालेलं आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता या धिरड्यांना साईडनी तेल किंवा तूप सोडायची काही गरज नसते, कारण ते आपोआप असे उरले जातात, नाहीतर मग खूप तेलकट असे हे डोसे होतात. हे पहा, लगेच अशी ही बाजू लगेच निघली जाते. याप्रमाणे सर्व डोसे हे करून घ्यायचे आहेत. हे पहा, एकदम जाळीदार असे होतात.
मस्त झाला आहे की नाही? इथे हे डोसे तयार आहेत. एकदम पातळ असे होतात आणि मस्त असे लागतात, क्रिस्पी पण होतात. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.